बालवयातच पोरक्या झालेल्या श्रीपादांना त्यांचे आजी आजोबा श्री नारायणराव माने सौ सखूबाई माने यांनी ओमरज या ठिकाणी आपल्या गावी आणले बाल श्रीपाद आपल्या आजी आजोबांसमवेत त्यांच्या घरी राहू लागले आजी आजोबांना श्रीपादांना घेऊन वरचेवर बत्तीस शिराळे येथील शिव मंदिरात जात असत तेथील नागपंथीय साधूंचा मठ व त्या साधूंचे जीवन पाहून त्यांना या नागपंथी मार्गाची ओढ निर्माण झाली बालश्रीपाद वयाच्या अकराव्या वर्षी कोणाला काहीही न सांगता घराच्या मागील घराच्या बाहेर पडले ते कायमचेच बालश्रीपाद उंबरज निघाले ते थेट बत्तीस शिराळ या गावी आले ते तेथे त्यांनी साधूंच्या झुंडीच्या झुंडी पाहिल्या पा व एका साधूच्या झुंडीत ते सामील झाले साधूंच्या बरोबर ते मार्गक्रमण करीत ग्वाल्हेर येथे आले तेथून ते झाशी शहराजवळ चित्रानंद स्वामींचा मठ आहे बालश्रीपादांनी चित्रानंद स्वामींची भेट व आपली सर्व हकीकत त्यांना कथन करून आपला निश्चय सांगितला व ते म्हणाले मला परमेश्वराला भेटायचे आहे आपण मला परमेश्वराची भेट घडवून द्याल का यावर चित्रानंद स्वामी म्हणाले हा मार्ग फार कठीण आहे यासाठी संन्याशी वृत्ती स्वीकारून वैराग्य धारण करावे लागते अन्न पाण्याविना साधना करावी लागते कठोर तप करावे लागते असे जीवन जगण्याची तुझी तयारी आहे का यावर त्या बालयोगाने होकार हो देऊन या सर्व गोष्टीस आपली तयारी असल्याचे दर्शवले त्यानंतर चित्रानंद स्वामींनी बाल श्रीपादास आपल्या मठात प्रवेश दिला चित्रानंद स्वामींनी बालश्रीपादांना विविध प्रकारच्या साधनेचे शिक प्रशिक्षण दिले अष्टांगयोग व नाथपंथाच्या विविध क्रिया शिकवल्या पुढे स्वामी चित्रानंद हिमालयात गेले आणि नंतर काही उपदेश देऊन पुढील तीर्थयात्रांकरिता स्वामी चित्रानंद एकटेच निघून गेले बालयोगी श्रीपादांनी चित्रानंद स्वामींचा आदेश मानून पुढील यात्रा सुरू केली पुढे बाल श्रीपाद बद्रिकाश्रमी आले जवळच असलेल्या खडकाच्या गुफेजवळ विश्रांतीसाठी बसले असता भगवी वस्त्रे परिधान केलेले एक साधू त्यांच्या पुढे येऊन उभे राहिले त्यांनी आपल्या कमंडलूतील पवित्र जल बालयुगाच्या व आपल्या जवळील गवता सारखी ही हिरवीगार वनस्पती त्यांना खाण्यास दिली ते साधू बाल श्रीपादांना आशीर्वाद देत म्हणाले तुझ्याकडून सकळ मानवजातीचे कल्याण होईल तुझ्या वाचेला दिव्य शक्ती लागेल व तू जे बोलशील तसे घडेल तुला सर्व सिद्धी अवस्था प्राप्त होईल आणि तू दक्षिणेकडे प्रयाण कर असे सांगून ते साधू गुप्त झाले आता बाल श्रीपादांनी हिमालय सोडला व ते दक्षिणेस निघाले या प्रवासात स्वामींनी अनेक पवित्र तीर्थस्थळांना भेटी दिल्या व दरम्यान योग्य एकांत स्थाने पाहून तपसाधनाही केली त्यागुनी स्वर्ग सुखास धरली वैराग्याची कास ऐसे परमोच्च साहस बालपणीच केले आपण ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नम